आदरणीय माधवराव गाडके साहेब त्याचबरोबर विजय साहेब राजवर्धन निंबाळकर साहेबचे सन्माननीय नेते इतक्या व्यक्तीने माझ्यावर जो विश्वास ठेवला हो आणि जयसिंगपूर नगरीचं प्रतिनिधी करण्यासाठी माझी जिम्मेदारी के जाहीर केली नीता मान्यवर या ठिकाणी आहे जीवाचं दान करायला लागलेलं आहे मागच्या पाच वर्षांमध्ये जो काही प्रचंड त्यांना त्रास झाला जयसिंगपूरचा विकास ज्याने थांबवला ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला खरं तर मला असं शंभर टक्के वाटायला लागले की मागच्या एक दोन महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडायला लागल्या आणि या सगळ्या राजकीय

थोडं निराश व्हायचं पण मी गीतनगर न राहतोय आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोरनं जाताना मला अस्वस्थ व्हायला लागलेलं होतं की ज्या छत्रपतींनी पाच सहावडे घेऊन एवढ्या मोठी दे क्रांती घरवलेली होती आणि माझ्यासारख्या माणसाच्या पाठीमाग जरी माझ्यासोबत पाच सहा जणच आमच्या पक्षाचे असले तरी सुद्धा ही क्रांती घडवण्यासाठी एवढं मोठी ठोस माझ्या पाठीशी उभं राहणार आहे असं कधीच मला स्वप्नात वाटलेलं नव्हतं आणि मग असाच कार्यक्रम जात असताना